या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. माधवनगर रोडवरील सत्तर फूटकडे जाणाऱ्या मार्गावर डंपरने एका सायकल स्वारांना ठोकरल्यानं सायकलस्वार जागीच ठार झाला. शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास लक्ष्मीनारायण टॉकीजकडून माधवनगर मार्गे सत्तर फूट रोडकडे निघालेल्या एम एच तेरा ई पी सहासष्ट बासष्ट या डंपरनं पाठीमागून सायकलवरून जाणाऱ्या इसमाला ठोकरल्यानं सायकलवरील व्यक्ती खाली पडला. या घटनेत सायकलस्वार जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. याबाबत पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन मृत व्यक्तीला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पुढील वैद्यकीय प्रक्रियेसाठी पाठवून दिलंय. या भागात या रस्त्यावर यापूर्वी अशा घटना घडल्या आहेत. याबाबत संबंधितांकडून योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे.
आम्ही कशाला आहे कशाला आम्ही?
सत्तर फूट रोडचा सरळ माधवनगर
हा गाडी मुलाखत.
साईडला.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.